नमस्कार सर, मी पंढरी बालू पवार, जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर, आदिवासी पारधी विकास परिषद. आज 19 दिवस झालेले आहेत बेमुदत उपोषण बसून. आजपर्यंत मी गेल्या अनेक कलेक्टर असो, तहसीलदार असो, या विभागीय आयुक्तालय असो, यांच्यावर अनेक वेळा मी उपोषण घेतलेले आहेत, मोर्चे केलेले आहेत, पण आजपर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही. आज पूर्ण आमची पूर्ण सहकार्य पारधी समाजासाठी पूर्ण पूर्ण कोणीही दखल घेत नाही. आज 19 दिवस असूनही एक कोणीही शासकीय पत्रकार असो या सरकारी अधिकारी असो या कलेक्टर असो, हे आजपर्यंत कोणीही आलेले नाही. यासाठी मला न्याय आणि समाजासाठी न्याय देण्यासाठी मी बसलेलो आहे. कुठेतरी मला न्याय मिळावा हीच माझी इच्छा
पारधी समाज जे उपोषण चालू आहे, या उपोषणाला आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथं पोहोचलेलो आहोत. वरनं मुंबईवरनं आदेश आहेत की 2011च्या जर पुरावे असतील, सबूत असेल तर ते गायरान जमीन कायम करून त्यांचे पट्टे पाडून द्या. परंतु तालुका जिल्हा लेवलला मात्र ते गोष्ट साध्य होत नाहीत. बेदखल आहे समाज. तरी याची शासन आणि प्रशासनाने दखल घेऊन यांना न्याय मिळावा, यांच्या नावे पट्टे पाडून देऊन यांचे घरकुलांचे शासनाच्या जे योजना आहेत त्या सर्व योजना यांना मिळाव्यात अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी संभाजीनगर या ठिकाणी आम्ही सर्व शिष्टमंडळ आलेलो आहोत. मी आदिवासी पारधी परिवर्तन आघाडी वंचित परिवर्तन संपादक शरद पवार. आज संभाजीनगर या ठिकाणी आदिवासी पारधी समाजाच्या अनेक वर्षापासून गायरान जमिनीचा विषय रखडलेला, ते रखडलेल्या विषयासाठी आम्ही विभागीय आयुक्त या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यात आलेलो आहे. तरी आज आमचे भाऊ पंढरीनाथ पवार हे आज गेल्या 19 दिवसापासून आदिवासी पारधी विकास परिषद या संघटनेच्या नेतृत्वाखाली आंदोलनाला बसलेले आहे आणि ह्या आंदोलनाला सहभाग आमचे मित्र शिंदे.